त्यांच्याकडनं एक किलो गांडूळ मोफत देतील तुम्हाला जर हा प्रकल्प जर चालू करायचा असणार तर. पण अगदी तुम्ही गांडूळ इथून नेऊन प्रकल्प चालूच केला पाहिजे हे एक त्यांची अट आहे, तेव्हाच ते तुम्हाला एक किलो गांडूळ मोफत देतील. एखाद्या युवा शेतकऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना जर हा प्रकल्प चालू करायचा असला तर त्यांनी काय केले पाहिजे स्टार्टिंगला? तेव्हा आपण शेणखत आपलं तयार होते तर याच्यामध्ये ते टोपल्याने शेणखत टाकतात आणि आता सध्या शेणखत याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि याला असं जर फिरवलं तुम्ही, गांडूळ खत तयार झाल्यानंतर तुम्ही याची छाननी कशी करता की कसं माहिती होईल की आपल्याला गांडूळ खत तयार होत आहे म्हणून? हे जे गांडूळ खत आहे सर, तयार झाल्यावर तुम्ही किती रुपये किलोने विकता? त्यासाठी तुम्ही याच्यावर काय प्रोसेसिंग करता, म्हणजे कसे कुजवता बरं या शेणाला तुम्ही? हो, सत्तर ते ऐंशी किलोला समजा किती गांडूळ तुम्ही याच्यामध्ये टाकलेले आहे टोटल? नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे वाशिम जिल्ह्यातील नागठाणा या गावामध्ये गांडूळ खताच्या प्रकल्पाला भेट देण्यासाठी. हा प्रकल्प कसा केला जातो याच्याबद्दल फुल इन्फॉर्मेशन आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बेसिक पासून इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ॲडव्हान्स लेवल पर्यंत हा प्रकल्प कसा न्यायचा याची फुल इन्फॉर्मेशन आपल्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. कमेंट्स करा, लाईक्स करा, व्हिडिओ कसा वाटला सबस्क्राईब करा. आपल्यासोबत आहेत या प्रकल्पाचे ओनर, तर यांना आपण विचारून घेऊया की हा प्रकल्प त्यांनी कसा चालू केला, त्याबद्दल थोडा परिचय आमच्या शेतकऱ्यांना द्या.
अं, माझं नाव गजानन दिलीप सोळंके, राहणार नागठाणा, तालुका जिल्हा वाशिम.
अच्छा.
माझं गाव नऊ वाशिम नऊ किलोमीटर आहे आणि आमच्या शेतात सर्व प्रकल्प चालू आहे.
हम्म हम्म.
गाईचं झालं, गांडूळ श- खताचं झालं, आता बघणार आहोत आपण गांडूळ खताचं ते आपण अर्धा वर्ष पण चालू केलेलं आहे.
अच्छा. हा. हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म.
आता बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. पहिले छोटं होतं पन्नीमध्ये, आता आपण शेड बांधले त्याचं स्पेशल.
हम्म. ही आयडिया कशी आली बरं तुम्हाला, हा प्रकल्प कसा सुचला करायचा म्हणून?
एकच झालं, आणि खतामुळे आपली शेतीची पोत खालावली ना, पण नाही भेटायला, त्याच्यामुळं आपण सेंद्रिय शेतीकडे वळलो आता.
हो हो बरोबर आहे. शेतीत हो
त्याच्यामुळं गाय असल्यामुळं आता आपण कसं शेण टाकू लागलो ते बुरशी जास्त होऊ लागली, त्याच्यामुळं आपण ते गांडूळ खत तयार करून नंतर पेरणी करतो त्याची.
हो. अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे रिझल्ट पण चांगला भेटायला आणि आवरेज पण नऊ दहाचा आवरेज आम्ही घ्यायलो, उत्पन्न पण वाढलं.
हम्म हम्म हम्म. अच्छा. प्रकल्पाला सुरुवात होऊन किती वर्ष झाली?
अं, दहा वर्ष झाली जवळपास यांना चालू.
दहा वर्ष झाली.
हां, पहिले छोटा असल्यामुळं आता आपण छोटा कमी पडू लागला ना, आपली शेती भरपूर असल्यामुळं त्याच्यामुळं आम्ही ती आता थोडी बेड पण वाढवली.
अच्छा. हम्म हम्म. हम्म हम्म.
बघू शकता तुम्ही, शेड केलेलं आहे स्पेशल त्याचं आणि त्याच्यात निर्मिती करतो, म्हणजे आपलं होऊन पण आपल्याला त्यात बेनिफिट पण मिळायला लागलं आपल्या शेतीच्यामुळे.
अच्छा. हम्म. अच्छा, किती बेड पासून सुरुवात केली बरं?
आम्ही दोन बेड पण सुरुवात केली सुरुवातीला, आता आठ दहा बेड आहे जवळपास सध्या.
अच्छा, आता सध्या किती बेड आहे आपल्याकडे? आठ ते दहा बेड आहे.
हो,
तर बघू शकता सरनी पूर्ण एका मिनिटात आपल्याला म्हणजे ते एक्झॅक्ट काय करतात, कसा प्रकल्प त्यांचा चालू झाला, कधीपासून चालू झाला, हे पूर्ण त्यांनी एका मिनिटामध्ये सांगितलेलं आहे. पण नाही, आपण याच्याबद्दल पूर्ण डिटेल्समध्ये जाणणार आहे की त्यांनी एक्झॅक्ट कशी सुरुवात केली, कोणते गांडूळ खत आपण त्या बेडमध्ये लावले पाहिजे, पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला सर आपल्या प्रकल्पाकडे. आपण सध्या त्यांच्या प्रकल्पाकडे चाललेलं आहे की त्यांनी एक्झॅक्ट त्यांनी बेड लावलेले आहे, कोणत्या प्रकारे बेड लावलेले आहे, ते पूर्ण बेड आपण याच्यामध्ये बघणार आहे. आता सध्या या प्रकल्पामध्ये किती बेड आहेत बरं?
सध्या आठ ते दहा बेड अवेलेबल आहेत. आता पाहू शकता तुम्ही, काही लावलेले आहेत, काही काढलेले आहेत, खत पण तयार आहे आपल्याकडे.
अच्छा, आठ ते दहा बेड आहे. अच्छा, आपण इथे त्यांच्या प्रकल्पामध्ये आलेला आहे.
या
पूर्ण डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की त्यांनी बेडची सुरुवात कशी केली. या साईडनं चार बेड लावलेले आहे आणि या साईडनं चार बेड आहे. टोटल त्यांनी आठ बेड लावलेले आहे. लेफ्ट साईडला चार आहे आणि राईट साईडला चार आहे. या बेडला सुरुवात किती दिवस झाले बरं चालू झालेला आहे बेड आता?
अं, आम्ही लावलं तेव्हापासून पंधरा दिवसाले ते सोळा दिवशी ते काढा येते.
काढा येते.
हा, पूर्णपणे काढा येते. नंतर ते काढायचं, नंतर शेण बाकीचं थंड काय पाहू शकता तुम्ही खाली टाकलेले आहे.
अच्छा. हो.
ते थंड झालं की नंतर आम्ही बेडमध्ये लावून देतो.
हम्म हम्म.
नंतर आठ पंधरा दिवस राहिलं की ते पुन्हा त्याची प्रोसेस चालू होते.
आता जसा की हा बेड आपण इथं आहे, तर या बेडमध्ये तुम्ही किती दिवस झाले शेणखत टाकलेलं आहे बरं?
हा, आता हे पंधरा दिवस झालेले आहेत. अजून बघू शकता हे वरचं खत पूर्ण काढण्यासाठी आलेलं आहे.
अच्छा, हे वाला आहे ना,
हा, आता हे खाली जे त्याची प्रोसिजर चालू आहे.
प्रोसेसिंग चालू आहे. तर याच्या हम्म हम्म.
हा, हे वरचं वरचं आता पूर्ण काढायचं, नंतर हे चाळणीतून चाळून आपल्या शेतीसाठी उपयोग घेते.
अच्छा, किती दिवस झाले याला घालून सध्या याच्यामध्ये शेणखत?
पंधरा ते सोळा दिवस झालेले आहेत.
पंधरा ते सोळा दिवस झालेले आहे.
हो, पंधरा ते सोळा दिवसाला काढायला येते.
अच्छा, आणि हे जे चाळणी आहे, या चाळणीचा काय जुगाड केलेला आहे बरं तुम्ही? हे कशासाठी यूज करतो आपण?
हे कासाठी गांडूळ आपण असं खत काढायलो तर ते गांडूळ इजा पोहोचू नये आणि वरचं वरचं जेवढं खत झालं एवढं पूर्ण यानं आपण काढू शकतो.
हा हा हा. हो. हा हा. अच्छा, याच्यामध्ये
म्हणजे गांडुळाला पण इजा होत नाही आणि जेवढं खत तयार झालं तेवढं ते काढण्यासाठी सोपं आहे.
अच्छा सोपं आहे.
म्हणजे हातात काही घुसू नये, गाडी कचरा असला तर, त्याच्यामुळे हे आणलेलं आहे.
अच्छा. हा हा हा. अच्छा, बघू शकता दहा ते पंधरा दिवस या बेडला झालेला आहे. हे किती गांडूळ, एकदा गांडूळ आम्हाला काढून दाखवा बरं सर.
याच्यात भरपूर संख्या आहे आता, खूप संख्या वाढली, बघू शकता तुम्ही.
अच्छा, बघू शकता गांडूळ. अच्छा, ते हे गांडूळ पूर्ण याच्यामध्ये सोडल्यानंतर किती दिवसामध्ये हे प्रोसेसिंग स्टार्ट करतात बरं?
हे सोडले की दोन दिवसांनी प्रोसिजर चालू होते त्याची.
अच्छा, दोन दिवसांना प्रोसेसिंग चालू होते.
हा, नंतर ते खाली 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 पूर्ण पूर्ण खत तयार करतात आपले.
हम्म हम्म.
पंधरा दिवसात पूर्ण आपली बेड तयार होते.
पंधरा दिवस लागतात है ना?
हा, प्रोसिजर व्हायसाठी.
अच्छा.
आणि गांडूळाची संख्या जर भरपूर असली तर फास्ट होते आणि याची उत्पत्ती पण खूप आहे.
अच्छा, एका बेडला सरासरी किती किलो शेण घातलेलं आहे बरं तुम्ही?
सत्तर ते ऐंशी किलो.
सत्तर ते ऐंशी किलो एका बेडला तुम्ही शेण घातलेलं आहे.
हो, जास्त जर घातलं तर वेळ लागते थोडा, त्याच्यामुळे थोडं थोडं घातलं की खस फास्ट खत निघते.
अच्छा, तर सत अच्छा अच्छा, तर मग सत्तर ते ऐंशी किलोला समजा किती गांडूळ तुम्ही याच्यामध्ये टाकलेले आहे टोटल?
दोन ते अडीच किलो टाकतो आम्ही, कारण संख्या आमच्याकडे भरपूर आहे ना.
दोन ते अडीच किलो. अच्छा,
नाही तर त्याच्यावर काय एक किलो जरी टाकले तरी भागते त्याचं, होऊन जाते.
होऊन जाते समजा.
पण आमच्याकडे संख्या जास्त आहे म्हणून आम्ही दीड ते दोन किलो टाकतो.
हम्म. अच्छा, याच्यामध्ये गांडूळ आणि अच्छा फास्ट करते त्या.
हा, त्याच्यामुळे ते फास्ट करतात.
म्हणजे त्याच्यानंतर समजा हे तुम्ही शेण पूर्ण डायरेक्टली टाकून देता की याला काही प्रोसेसिंग करता शेणामध्ये तुम्ही?
हम्म. नाही, शेण आंधी आणून असं आठ दिवस टाकू देतो आम्ही. ते पूर्ण थंड झाल्यानंतर पाणी मारून थंड करायचं, नंतर ते बेड लावायचे.
अच्छा, आठ दिवस शेण. हा हा हा. अच्छा.
तसं लावलं तर ते गरम असते ना, त्याची यायले गांडुळा जेवढं तुम्ही थंड ठेवसाल एवढं त्याचं फास्ट खत तयार करतं.
हो, बरोबर आहे. हा हा हा. अच्छा,
हम्म, इथं कचरा जरी असला थोडाफार तरी ते पण बारीक करतो.
कचऱ्याचा पण समजा खूप प्रकारे समजा गांडूळ खत तयार करतात है ना हे गांडूळ.
हो हो. हम्म.
अच्छा.
आता शेतकरी काय करायले, शेण घ्यायले आपलं ताजं, असंच नेऊन शेतात टाकायले.
हा हा. हो, बरोबर आहे. म्हणजे हे जे शेण आहे हे पूर्ण आता सध्या ताज्या प्रकारे शेण झालेलं आहे.
हा, आता हे ताजं शेण आहे हे.
बघू शकता किती ताजं शेण आहे.
हा
म्हणजे की याला पहिले कुजवावं लागते, याच्यातली जे वाफ आहे पूर्ण या.
हा, पूर्ण थंड होऊ द्यायचं, नंतर याच्या नंतर ते गांडूळ प्रोसिजर चालू करतात.
अच्छा.
आपण असं जर आणून टाकलं त्याच्यात गांडूळ जाणार नाही, कारण की याच्यात बघू शकता तुम्ही हात हात लावून हे गरम असते ताजं असल्यामुळं.
हा. हम्म पूर्ण गरम आहे ना.
आणि ते आठ दहा दिवस राहिलं थंड होते.
अच्छा
थंड झाल्यानंतर ते गांडूळ पण ते गांडूळाला थंडच पाहिजे, तेव्हा त्याची प्रोसिजर खत फास्ट तयार करतात.
अच्छा अच्छा हम्म हम्म अच्छा अच्छा, प्रोसेसिंग फास्ट होते, म्हणजे कुजलेले शेणखत त्यांना पाहिजे.
अशी प्रोसिजर आहे याची. हा हा कुजले
तरी हे कुजायसाठी तुम्ही याच्यावर काय प्रोसेसिंग करता, म्हणजे कसे कुजवता बरं या शेणाला तुम्ही?
काय नाही, आम्ही लावून ठेवतो असं वरून अं, पोते वगैरे झाकले तर थोडं फास्ट पाणी टाकलं वरून तर थोडं कुजल्यासारखं होते.
हम्म हम्म अच्छा, म्हणजे किती दिवस तुम्ही याच्यावर पाणी सोडता बरं या शेणखतावर?
अं, आठ दिवस आठ दिवस खालीवर करायचं थोडं आणि पाणी टाकत राहायचं.
आठ दिवस.
थंड झालं पूर्णपणे की नंतर टाकलं की पूर्ण.
हम्म अच्छा अच्छा. सर आपल्याला सध्या पाणी टाकून दाखवत आहे की म्हणजे शेणखतावर कसे पाणी घातले पाहिजे. हा त्यांनी इथं जुगाड केलेला आहे. इथं बघा की यांनी काय होते, जो पाण्याचा फ्लो आहे तो छिद्र छिद्रामधून बाहेर येते, म्हणजे की असं आपण याच्यावर पाणी टाकलं पाहिजे.
हा, धार पडत नाही डायरेक्ट, धार पण होऊ शकते ना,
अच्छा, डायरेक्ट जर पाईपामधून जर धार आली तर गांडुळाला इजा होऊ शकते, म्हणजे की ते इंजुअर होऊ शकतात.
गांडूळाला इजा होऊ शकते.
ते इंजुअर नाही झाले पाहिजे, त्याच्यामुळे हा सध्या सरांनी जुगाड केलेला आहे.
हम्म.
जुगाड बघा किती छान प्रकारे हा जुगाड केलेला आहे, किती छान प्रकारे पाणी येत आहे. सर सध्या पाणी टाकत आहे, म्हणजे पाणी पूर्ण त्यांनी आपल्याला टाकून दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये कसं पाणी टाकायचं. बघू शकता तुम्ही. किती लिटर सर पाणी यांना तुम्ही टाकता
रोजचं कमीत कमी तीस लिटर पाणी टाकायला लागते आपल्याला.
एका बेडला?
नाही, पूर्ण पूर्ण आहे त्याच्यात.
पूर्ण पूर्ण समजा आठ बेडला वीस.
हा, कारण की आठ बेडला तीस लिटर पाणी आपण टाकतो रोज.
अच्छा, एका बेडला सरासरी तुम्ही किती पाणी टाकत असता?
अं, एका बेडला सरळ सरळ सात आठ आठ लिटर.
आठ लिटर, म्हणजे सत्तर ते अस्सी किलो शेणाला तुम्ही आठ ते दहा लिटर समजा पाणी टाकता.
हम्म. हो, कारण की दिवस जर अं, दोन दिवसात जर आठ टाकला आपण थोडं जास्त टाकावं लागते.
हा हा
रोजच्या रोज टाकलं तर कमी कमी प्रमाण असते त्याचं.
अच्छा, तर मग याच्यामध्ये पाणी याच्यामध्ये मुरते की याच्यामधून पाणी बाहेर फ्लो होते?
हम्म. नाही, आपण एवढं पाणी टाकतच नाही ना, त्याच्यामुळे हा जुगाड बनवला.
नाही का?
म्हणजे कमीत कमी टाकतो, जेवढं त्याला लागते तेवढंच पाणी टाकायचं.
अच्छा, म्हणजे त्या अच्छा, म्हणजे त्या पाण्याच्या समजा हा हा अच्छा, म्हणजे पाण्याचं वेपरायझेशन होते आहे ना, पाण्याचा समजा वाफाने.
जास्त बुडात झालं तर गांडूळ थोडं हे करू शकतात ना, फास्ट खत तयार करत नाहीत. हा, जे आपण पन्नीत गांडूळ करत जाऊन तयार, की त्याचा प्रॉब्लेम हाच येऊ लागला, पाणीचा निचरा होईना, त्याच्यामुळे ते गांडूळ खत फास्ट तयार होईना.
हा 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 अच्छा, फास्ट हो होत नव्हतं तयार.
हा, आता हे आपण जसं लागलं असं पाणी टाकू, त्याच्यामुळे ते गांडूळ फास्ट खत तयार करायला, हा, त्याच्यामुळे हा जुगाड बनवलेला आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे पाणी समजा असं टाकायचं आणि मग याचं वेपरायझेशन होऊन जाते. बघू शकता तुम्ही पूर्ण यांनी इथं शेणखताचा ढिगार सध्या घातलेला आहे. पण याच्यामध्ये काय होते की जसं की हे शेण पूर्ण सध्या कुजलेलं नाही, प्युअर शेण हे सध्या आलेलं आहे. तर हे शेण कशाचे, म्हशीचे आहे की गाईचे आहे? प्युअर प्युअर गाईचे.
अं, गाईची, प्युअर गाईची. हो, गाईची.
तुमच्याकडे कोणत्या प्रकारच्या गाई आहे बरं सध्या?
अं, हरियाणा आहे, लाल कंधार आहे, साहिवाल आहे, राठी आहे.
अच्छा, म्हणजे प्युअर शेण या गाईचं आहे, है ना?
हो.
याच्यापासून तुम्ही गांडूळ खत निर्माण करता, तयार करता.
हा, पूर्ण गाईपासूनच.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
हे जे गांडूळ खत आहे सर, तयार झाल्यावर तुम्ही किती रुपये किलोने विकता?
आम्ही अठरा रुपये किलो प्रमाणे विकतो.
अठरा रुपये किलो प्रमाणे विकता तुम्ही.
हो हो.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही अच्छा.
म्हणजे आपलं झाल्यानंतर समजा आपल्या शेतीत जेवढी आता आम- आमच्याकडे भरपूर साठा आहे, त्याच्यामुळे आमच्या शेतीत झालं की जेवढं आम्ही एक्स्ट्रा उरते तेवढं आम्ही अठरा रुपये म्हणजे अठरा रुपये किलो प्रमाणे अठराशे रुपये किलो प्रमाणे विक्री करतो.
हम्म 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 हो, अठराशे रुपये क्विंटल प्रमाणे.
हो हो.
अच्छा, गांडूळ खत तयार झाल्यानंतर तुम्ही याची छाननी कशी करता की कसं माहिती होईल की आपल्याला गांडूळ खत तयार होत आहे म्हणून?
अं, पाहायचं ना रोज आल्या आल्यानंतर आपण पाहतो वरची वरची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे, ती नंतर आपण या अवजारानं पूर्ण काढून घेतो.
अच्छा. हम्म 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 अच्छा, चेक करता की हा हा
नंतर अशी हा की आलं का नाही, जेवढं काढायला एवढं आपण याला काढून साईडनं घेऊन नंतर या चाळणीमधून आपण चाळून तयार करतो.
हा हा हम्म हम्म अच्छा म्हणजे अशा प्रकारे समजा हे गांडूळ खत तयार होते.
हा, आता हे सध्या काढलेले आहे आपण.
हे जे हे चाळणीतून काढलेलं आहे. अच्छा सध्या.
नाही, हे काढलेले सध्या. आता हे नंतर थोडं कोरडं झालं, नंतर ही चाळणी बघू शकतो तुम्ही.
अच्छा. हा हा हा.
चाळणीतून आपण ते चाळून काढू शकतो.
अच्छा अच्छा.
म्हणजे गांडूळ जे गेले आपल्या वर चाळणीमध्ये राहतील आणि खत आपलं प्युअर खाली पडेल.
म्हण हा हा. अच्छा, जसं की आता हे हा जो बेड आहे तर या बेडला सध्या किती दिवस झाले असतील बरं तुमच्या अंदाजे?
हो, आता याला आठ दिवस झाले लावून.
अच्छा.
तर आता हे बघा, वरचं वरचं तुम्हाला पाहू शकता तुम्ही की वरचं वरचं आता इथपर्यंत प्रोसिजर ही काढण्यासाठी आली.
हम्म हम्म हम्म.
नंतर खाली शेण लागलेले आहे.
हम्म हम्म. अच्छा.
इथपर्यंत आता काढायला आलेले आहे.
अच्छा, हे बघू शकता तुम्ही, हे जे आहे हे पूर्ण आता काढणीसाठी आलेलं आहे. म्हणजे जस्ट याची सुरुवात एक होऊन गेलेली आहे.
हा,
बघा किती छान प्रकारे समजा हे याची सुरुवात सध्या एक जस्ट बिगिनिंग म्हणजे की ज्याला एक सुरुवात म्हणता येईल की बुवा आता हे गांडूळ खत तयार व्हायला.
आणि खाली नंतर बघू शकता तुम्ही, हे पहा, खाली जे आहे आता हे शेण खत आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
हे गांडूळ आता खाली प्रोसिजर करत चालली. हे नंतर ताज्या शेणाचं आहे.
हम्म हम्म. अच्छा.
असं बारीक करून नंतर ते वर सोडतात.
अच्छा.
मग वर वर काढत चालायचं, पण गांडूळ खाली जातं.
अच्छा, तर आम्हाला तुम्ही दाखवू शकता की की बुवा तुम्ही हे जे अ, चाळणीचा जुगाड तुम्ही इथं केलेला आहे तर हे तुम्ही कशा प्रकारे फिरवता, याच्यामध्ये कशा प्रकारे शेणखत दाखवू शक-, अ, कसे टाकता, एक आपल्याला दाखवून द्या.
वर जातं. हम्म, हम्म. हो, या ना बघून या.
हा जो जुगाड आहे हा पूर्ण चाळणीचा जुगाड आहे. असं पूर्ण याच्यामध्ये फिरवायचं. इथून खाली आपलं जे गांडूळ खत आहे पूर्ण ओरिजिनलपणे गांडूळ खत इथं खाली पडते, म्हणजे की पूर्ण भुसभुशीत जे गांडूळ खत असते ते याच्यामध्ये तयार होते. आणि बघा किती छान प्रकारे गांडूळ गांडूळ खत पडते आणि, अ, त्याच्यानंतर खाली पडण्या पडल्यानंतर असं हे गांडूळ खत तयार होते. गांडूळ खत बघा किती प-, छान प्रकारे तयार झालेलं आहे.
हे असं तयार होतं खाली पडले.
आणि बघा हे जे आहे हे जे पूर्ण ओरिजिनल गांडूळ खत इथं तयार झालेलं आहे.
हे आपण पेरणी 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 पेरू पण शकतो पेरणी यंत्र टाकून.
अच्छा, हे शेतामध्ये कसं टाकायचं बरं सर, हे जे गांडूळ खत तयार होते नंतर?
हे आता आपण पेरणी यंत्राने पेरतो ना, तर पेरणी यंत्रामध्ये आपण टाकू शकतो.
हो, पेरणी यंत्रामध्ये टाकू शकतो.
हा, फुल सेटिंग लावून द्यायची त्याची. म्हणजे आपल्याला एकरी तीन चार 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 क्विंटल टाकायचं का तीन क्विंटल टाकायचं या हिशोबानं पेरू शकतो.
अच्छा अच्छा. हा, अच्छा.
म्हणजे नंतर पूर्ण बियालेच भेटायला ना ते.
हो.
फेकल्यानं काय व्हायला, एक तर पाण्यानं वाह वाहून जाते आणि इतर तणकडाला पण भेटायला.
हम्म. हो. हो.
त्याच्यामुळं आम्ही पेरतो सहज करास करून.
अच्छा, म्हणजे फेकायचं नाही हे, पेरलं तर खूप चांगला फायद्याचा राहू शकते.
हा हा,
कारण की जर आपण डायरेक्ट जर असं समजा फेकलं शेतीमध्ये तर काय होणार की याचं नुकसान आपल्याला होणार, हो, वाहून जाणार पाणी जर दिलं तर, म्हणजे याचा चिखलात समजा ते डिकम्पोज होऊन जाणार.
पाणी जर दिलं तर वाहून जाणार. हा, हो हो हो.
असं जर आपण पेरलं तर खूप चांगलं पीक आपल्याला भेटू शकते.
हम्म.
हे गांडूळ खत बाहेर पडते तर गांडूळ खत असं तयार होते. हे जे आहे हे पूर्ण गांडुळांनी हे तयार केलेलं आहे. पण याच्यामध्ये काय असते की गांडूळ मिक्स असतात. गांडूळ मिक्स असल्यामुळे काय होते की आपण डायरेक्टली याचे शेतामध्ये टाकू शकत नाही. याला एक सरांनी जुगाड केलेला आहे. हा जुगाड याच्यामध्ये, अं, गांडूळ खत तयार झाल्यानंतर टाकायचं की म्हणजे या साईडनं गांडूळ अलग निघतात आणि जे गांडूळ खत आहे बारीक झालेलं दूषितपणे झालेलं आहे ते खाली पडते आणि ते गांडूळ खत ते, अं, स्टोअर करतात एका बॅगमध्ये, अं, बॅगमध्ये स्टोअर करून मग ते शेतकऱ्यांना सप्लाय करतात. तर अशी प्रोसेसिंग सरांनी सध्या केलेली आहे. तर सरांना विचारूया, जर छोट्या प्रमाणावर जर एखाद्या युवा शेतकऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना जर हा प्रकल्प चालू करायचा असला तर त्यांनी काय केले पाहिजे स्टार्टिंगला?
अं, त्यांच्याकडे एक दोन गाय जरी असली का बैल जरी असला आपला देशी, तर ते करू शकतात, काय अडचण नाही.
हम्म, हम्म. हो. हो.
गांडूळ खताची काय अडचण नाही, कोणतं शेण असलं तरी शेणाची काय अडचण नाही.
हम्म, हम्म.
पण एक दोन एकरासाठी घरच्यासाठी त्यानं अशा अवतरण जरी नाही बांधले, साधं बेड जरी टाकलं खाली त्याच्यावर पण ते करू शकतात.
अच्छा. हो. अच्छा.
साधं बेड खाली टाकायचं आणि नंतर त्याच्या दोन एकरापुरतं एक एकरापुरतं सुरुवात करू शकतात ते.
हम्म, हम्म, हम्म. त्यांना सुरुवात करू शकतो.
त्याचा एक दोन एक दोन एकरा त्याला जर जर भेटला तर ते तेच त्याला सांगायचं काम नाही पडणार नंतर, ते ऑटोमॅटिक पूर्ण शेती करतील त्याच्यावर.
हम्म, हम्म. हो, बरोबर आहे. हो, जसं की शेतकऱ्यांपाशी एक ते दोन बैल तर कधी पण असते, कारण की बैलाची गरज खूप आहे शेतकऱ्यांना.
हं. हो. हम्म.
पण आपण काय करतोय, ट्रॅक्टर याच्यामुळं थोडे बैल कमी झालेले आहे.
हम्म.
पण कोणाइकडे म्हैस तर असतेच, अं, जास्त करून दुधासाठी तर म्हैस असते.
हो ना, हो ना, हो ना. हो हो. म्हशीचं पण चालते ना, गांडूळ खताला काय अडचण नाही.
हो, असं नाही की आपण यांचे समजा हे जे बेड सरांनी लावलेले असे लावले नाही तरी चालते, तुम्ही बेड टाकलं तरी चालते.
हो. खाली साधं बेड टाकलं तरी चालतं.
आणि तुम्ही एका बेडमध्ये सत्तर ते ऐंशी किलो शेण तुम्ही टाकता, पूर्ण सत्तर किलो गांडूळ खत तयार होते की थोडं कमी होते याच्यामध्ये?
नाही, आपण जर प्युअर जर पूर्ण शेणखत जर टाकलं, त्यात काडी कचरा काहीच न टाकता, तर आपल्याला त्याच्यापासून सत्तर किलो जर टाकलं तर आपल्याला साठ किलो पर्यंत आपल्याला मिळते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
आणि आपण काडी कचरा जर टाकला तर पन्नास ते चाळीस किलो पर्यंत मिळते.
हम्म.
कारण की ते कचरा तेवढा चाळल्यानंतर वेस्टेज निघतं ना, पूर्ण कचरा साईडला काढून नंतर पेरणी पेरायच्या जागी खत देतो आपण.
हो. हम्म.
म्हणजे कोणी पेरा का ते का काही करू शकता, पण पेरणं पूर्ण मानते पिकाले.
हो. अच्छा.
या हिशोबाने आपण सत्तर ते ऐंशी किलो टाकल्यानंतर आपल्याला प्युअर खत जर असलं तर पन्नास ते साठ किलो मिळू शकतो.
हम्म. अच्छा, अच्छा. तुम्ही शेतकऱ्यांना जैविक शेतीबद्दल काय सल्ला देऊ शकता?
काळाच्या गरजेनुसार जैविक शेती करणं खूप आवश्यक आहे आता सध्याच्या नंतर.
हो, हो.
नाही तर आणखी दोन चार वर्षात जर आपण बघितलं, हे रासायनिक जर चालू राहिलं तर आपल्या शेतीत उत्पन्न काहीच होणार नाही.
हम्म, हम्म. नाही.
सोयाबीन असो, तूर असो, ज्वारी असो, गहू असो, काही जे पूर्ण पिकं काहीच येणार नाही. कारण आता आवरेज जर पाहता तुम्ही तर तीन ते चार क्विंटलवर सोयाबीन यायला.
नाही. हो.
चार क्विंटलचा जर खर्च तुम्ही काढला तर तुम्हाला झिरो बजेट उरायलं.
हम्म, हम्म. Zero budget.
आणि आता जर हे तुम्ही सेंद्रिय शेतीकडे जर वळले तर तुम्हाला उत्पन्नात आमच्या अनुभवात आम्हाला आठ ते नऊचा आवरेज सरासरी यायला.
हम्म.
आणि आमचा खर्च पण पंचवीस टक्के पण नाही व्हायला.
हो, या शेण गांडूळ खतामुळं.
म्हणजे पंचवीस टक्के खर्च करून आम्हाला उत्पन्न भरपूर मिळालं आणि रासायनिक खर्च तिप्पट करून उत्पन्न एकपट मिळालं.
हम्म. हो. हो, जसं रासायनिक औषधे पण आपल्याला खूप महाग भेटतात.
अशी प्रोसिजर. हा, रासायनिक औषध झाले, खतं झाली, खताचे भाव पा काय आहेत.
हा, हा.
आणि आपल्याकडे आता कोणाकडं शेणखत आपण जवळपास पहिले शेणखत भरपूर होती, उत्पन्न भरपूर व्हायची, आरोग्य चांगले राहायची.
हो, खूप वाढले ना, रेट खूप वाढले. हो. हो. हम्म, हम्म.
आता शेणखत कीटकनाशक भयानक निघले. तर एक घंट्यात मारलं की एक घंट्यात आळी मरते.
भयानक निघलेलं. मळते.
म्हणजे माणसावर पण इफेक्ट व्हायलाच त्याचा परिणाम व्हायच लागला ना,
हम्म. त्याचा परिणाम होतो समजा, कारण काय होते तेच आपण खातो ना.
तेच खाण्यात यायला. आता गहू झाला आमचा, हरभरा झालं, तुम्ही पहा पूर्ण तूर, तर गहू जे केला आम्ही तर आता बुकिंग होती, फोन लावतो बुवा तुमचा सेंद्रिय गहू आहे, आम्हाला काय जे भाव असेल तुम्ही ठरवा, आम्हाला एवढी एवढी बुकिंग द्या.
हम्म, हम्म. हो. हो. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काहून तर सेंद्रिय फक्त.
अच्छा, गव्हाची सेंद्रिय पद्धतीने पिकवलं म्हणून.
आणि आपण जर ते जर रासायनिक पिकवलं तर त्याला काय भाव नाही आणि उत्पन्न व्हायला नाही.
हा. हम्म.
शेतीची पोत मेन म्हणजे आपली शेतीची पोत कामातून चालली.
हम्म.
हो, बरोबर आहे.
पण शेतीला आपल्या जे आपण शेतीकडून घ्यायलो, शेतीला काय द्यायलो आपण?
हम्म, हम्म.
काही द्यायलो नाही, रासायनिक द्यायलो पूर्ण.
काहीच नाही, पूर्ण रासायनिक. त्याच्यामुळे आपल्या जमिनीला भेगा सुद्धा पडत चाललेल्या आहे.
हा हा
माती जे आपली पहिली जे ओरिजिनल माती होती ती खतम होत चाललेली आहे.
खतम होत चालली आहे. त्याच्यामुळे उत्पन्न इथून पुढं आणखीन आठ दहा वर्ष जर विचार केला सेंद्रिय नाही वाढले तर तुम्हाला उत्पन्न काहीच होणार नाही.
हम्म. हो.
आरोग्याचे पण बिमाऱ्या वेगळ्या वेगळ्या वाढतील.
हो.
आपलं जर हे आपण सेंद्रिय जर माळवं म्हणा, भाजीपाला, हे गहू खातो आपण, जेवढं आपण याचे पदार्थ आहेत तेवढे जर आपण सेंद्रिय पिकवले त्यांना एक तर भाव पण चांगला आहे आणि ज्याला यातला अनुभव आहे ते पण सेंद्रियच मागतात आज पण, कारण त्याला माहिती आहे आपलं आरोग्य यानं चांगलं राहते.
हम्म. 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 हो. हो, बरोबर आहे. आरोग्य चांगलं राहते.
आपल्या घरापासून सुरुवात केली नंतर गावापर्यंत, गावापर्यंत नंतर आपल्या राज्यापर्यंत, देशापर्यंत असं आपण करू शकतो.
हम्म. हो, पहिले म्हणजे स्वतः आपण एक सुरुवात केली पाहिजे.
पण कुठं नाही केलं. हा, स्वतःपासून सुरुवात करावं लागते आणि त्याच्यासाठी अं, स्वतः मेहनत करणं पण आवश्यक आहे.
हो. हम्म. अच्छा, बघू शकता किती छान प्रकारे सरांनी आपल्याला यांचा प्रकल्प पूर्ण व्यवस्थितपणे समजून सांगितला, म्हणजे की कसं गांडूळ खत कुठून आणायचे, गांडूळ कसे तयार करायचे, बेड कसे लावायचे, बेडमध्ये आपण काय काय घातलं पाहिजे आणि फुल इन्फॉर्मेशन आपल्याला सरांनी समजून सांगितलेली आहे. धन्यवाद सर, इतकी फुल इन्फॉर्मेशन आम्हाला सांगितल्याबद्दल.
धन्यवाद.
आणि तुम्ही हा प्रकल्प असाच चालू राहू द्या, शेतकऱ्यांना सांगत जा तुम्ही की कशी आपण गांडूळ खताची शेती केली पाहिजे.
हो. हो.
तर तुम्हाला गांडूळ खताचा प्रकल्प कसा चालू करायचा, काय त्याच्यामध्ये आपण व्यवस्थापन केलं पाहिजे आणि एक्झॅक्ट गांडूळ आपण कुठून मागवायचे, सर त्यांच्याकडनं एक किलो गांडूळ मोफत देतील तुम्हाला जर हा प्रकल्प जर चालू करायचा असणार तर.
हो.
पण अगदी तुम्ही गांडूळ इथून नेऊन प्रकल्प चालूच केला पाहिजे हे एक त्यांची अट आहे, तेव्हाच ते तुम्हाला एक किलो गांडूळ मोफत देतील, हे त्यांचं बोलणं आहे. त्यांचं, अं, त्यांचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे, त्यांचा ॲड्रेस सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे. त्यांना तुम्ही कॉल पण लावू शकता आणि गांडूळ खताबद्दल त्यांच्याकडनं, अ, माहिती पण घेऊ शकता. त्यामधून आपल्याला माहिती होती की आपण गांडूळ खताचा जर व्यवस्थापन योग्य प्रकारे जर केलं तर आपण गांडूळ खताच्या प्रकल्पामध्ये यशस्वी होऊ शकतो आणि हा व्यवसाय आपण पुढं, अ, नेऊ शकतो. आणि आपल्या पण शेतीला हा जो व्यवसाय आहे हा गरजेचा आहे. आपली शेती काय होत चाललेली आहे, दिवसेंदिवस नापीक होत चाललेली आहे. रासायनिक खतं वापरल्यामुळे आपल्या शेतीवर वेगवेगळा परिणाम होत आहे. अगदी छोट्या लेवलपासून आपण ही सुरुवात केली पाहिजे. आपल्या स्वतःपासून आधी आपण सुरुवात केलेली आहे. जसं की मी सुद्धा याची सुरुवात माझ्या शेतीमध्ये केलेली आहे. माझ्याकडे पण शेती आहे आणि मी सध्या दोन बेड लावलेले आहे. दोन बेडचा प्रकल्प माझा सध्या चालू आहे आणि जेव्हा मला याची गरज जास्त पडेल तेव्हा मी हा प्रकल्प वाढवणार. याची मार्केटिंग जर आपण चांगल्या प्रकारे जर केली तर याच्यातून आपल्याला चांगला नफा सुद्धा मिळू शकतो. हाच प्रकल्प तुम्ही चालू करायचा आणि याची एक्सप्लोरिंग तुम्ही करायची, याची मार्केटिंग तुम्ही करायची, याला आपण अजून किती छान प्रकारे पॅकेजिंग करू शकतो आणि शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करू शकतो, याच्यावर जर आपण जर विचार केला तर हा प्रकल्प नक्की यशस्वी होऊ शकतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा लाईक्स करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.